नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे sunita savale यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण समानार्थी शब्द पाहणार आहोत, जे की तुम्हाला कोणतीही परीक्षा असो मित्रांनो, यावर प्रश्न विचारले जातात. अश्व, वारू, वाजी, हय, तुरुंगम, तुरुंग. अनल, अग्नी, विस्तव, पावक, वन्ही, वैश्वानर. अर्जुन, भारत, पार्थ, धनंजय, किरीट, फाल्गुन. अहि, सर्प, साप, भुजंग. अपमान, अवहेलना, हेटाळणी, दुर्लक्ष. आशा, इच्छा, मनीषा, अपेक्षा, स्पृहा, वासना, आकांक्षा, आरजू. अंशु, किरण, कर, रश्मी, मयूख. अंगना, श्री. अभिमान, मोहीम. अलख, ईश्वर, अलक्ष्य, आनंदधन, प्रभू, देव, परमेश्वर. नाकेश, इंद्र, शक्र, देवेंद्र, पुरंदर, वासव, वज्रपाणी, सहस्राक्ष. संतोष, आनंद, हर्ष, प्रमोद, तोष, मोद. इंदू, चंद्र, शशी, रजनीनाथ, सुधाकर, सोम. अलिक, कपाळ, ललाट, कपोल, निढळ, भाल. चरितार्थ, उदरनिर्वाह. वायस, कावळा, काक, एकाक्ष, काऊ. उष्ट्र, उष्टर, उंट. उत्कर्ष, वाढ, संपन्नता, भरभराट. विहार, विलास, क्रीडन, मनोरंजन, मौज, क्रीडा. अंबर, आकाश, नभ, आभाळ, गगन, अवकाश, अंतरिक्ष, अंतराळ, तारांगण. किंकर, दास, सेवक, भृत्य, अनुचर. कोगुळ, कोकिळ, कोकिल, पीक, कोयल. खग, पक्षी, द्विज, विहंग, शकुंत. खल, नीच, दुष्ट, दुर्जन. कृपण, कंजूस, हिमटा, कोमटा, चिक्कू. खच, ढीग, थर, गंज, रास. कमळ, राजीव, पद्म, नलिनी, सरोज, पंकज, नीरज, अंबुज, अब्ज.
कूर्म, कासव, कमठ, कच्छ, कच्छप. खगेंद्र, गरुड, खगेश्वर, वैनतेय, द्विजराज. कासार, तलाव, तडाग, सरोवर, तटाक. घर, भवन, सदन, गृह, निकेतन, आलय, निवास, धाम, गेह. तलवार, समशेर, खड्ग. त्वेष, स्फुरण, आवेश. जरब, धाक, दबदबा, दरारा, वचक, दहशत. चांदणे, चंद्रिका, ज्योत्स्ना, कौमुदी. चिडणे, चवताळणे, रागावणे. चंद्र, सुधाकर, हिमांशू, सुधांशू, शशी, इंदू, सोम, निशानाथ, रजनीनाथ, विधू. अह, दिवस, दिन, वासर, वार. धनुष्य, धनु, चाप, कमठा, कोदंड, कार्मुक. झाड, वृक्ष, पादप, तरु, अगम, द्रुम. लबाड, धूर्त, भांडखोर, चलाख, कावेबाज. अर्कट, अर्काट, लुच्चा, लफंगा. डोळा, नयन, चक्षु, नेत्र, लोचन, अक्ष, आवाळू. नदी, सरिता, तारांगिनी, तटिनी. पती, नवरा, वल्लभ, धव, भ्रतार, कांत, भर्ता. पत्नी, बायको, अर्धांगिनी, कांता, दारा, जाया, भार्या, कलत्र. नोकर, सेवक, दास, चाकर, आरीख, उलिंग. पाणी, जल, उदक, जीवन, सलील, अंबू, पय, नीर, तोय. अशा प्रकारे मित्रांनो, आज आपण समानार्थी शब्द पाहिले आहेत, जे की विविध परीक्षांमध्ये विचारले गेले आहेत. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद.